आज अ, मागच्या वेळेस जे न्यायालयाने त्यांना आदेश दिले होते, अ, म्हणजे फटकारलं होतं, तर आज त्यांनी थोडेसे डॉक्युमेंट दिले आहेत. अ, क- आमचे सतीश सालियनचे, त्यांच्या आईचे स्टेटमेंट आणि ए सी पीचं जे ऑर्डर होती वगैरे असे काही छोटे डॉक्युमेंट्स आहेत. अ, या- अ, आहे पंचवीस एक पेज जे काही आहेत. आणि त्याच्यानंतर मग न्यायालयाने सांगितलं की पोस्टमॉर्टम रिपोर्ट तुम्ही याच्यात ॲनेक्स करा तुमच्या पिटिशनला आणि मग अ, या तुमच्याकडे हां आणि पुढच्या या दोन आठवड्यात सुनावणी घेणार. हां, आम्ही सांगितलं की आमच्याकडे काही पेनड्राईव्ह आहेत, काय म्हणजे व्हिडिओ वगैरे काही आहेत, अ, पूर्णतः आम्ही सध्या देणार नाही आहे, पण काही आहेत. तर त्याच्यामध्ये यांनी जे सांगितलं आहे ॲफिडेविटवर, यांचंच पूर्ण रिपोर्ट खोटा ठरवणारे यांच्याच डिपार्टमेंटचे पुरावे, यांचेच ऑफिशियल रेकॉर्ड आमच्याकडे आहेत. तर कोर्टाने सांगितलं ठीक आहे, एकदा पी पीला द्या, त्याच्यावर त्यांचं उत्तर बोलावून घेऊ. आणि दोन वीकचा वेळ, टू वीक्स.
हे आहे देशातील नंबर वन न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात T V nine Marathi, एकमेव.